Max महाराष्ट्राच्या सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी विश्वास उटगी. सुप्रीम कोर्टामध्ये एक अत्यंत महत्वाची केस होती. ऍडव्होकेट, आपल्याला माहिती आहे की सतरा मेला न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी एक ऑर्डर काढली होती आणि ती ऑर्डर काढून त्यांनी चोवीस तारीख म्हणजे आजची तारीख ही निश्चित केली होती. अर्जदार होते असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स आणि त्यांचे वकील होते प्रशांत भूषण. मुद्दा असा होता की पहिली फेरी एकोणीस एप्रिलला संपली, दुसरी फेरी सव्वीस एप्रिलला झाली आणि त्या ठिकाणी जे मतदान झालं त्या मतदानामध्ये काही ठिकाणी तीन टक्के, काही ठिकाणी सहा टक्के, काही ठिकाणी आठ टक्के आणि हे सगळे फेरफार कधी सहा दिवसांतर आणि कधी अकरा दिवसांतर झाले. त्यामुळे लोकांच्या मनात जो संशय निर्माण झाला तेव्हा मागणी अशी पुढे आली की असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सने दुसरा अर्ज केला आणि चंद्रचूड साहेबांनी निर्णय केला की याच्यावरती कितीही वेळ लागला तरी चालेल, रात्रभर थांबायला लागलं तरी चालेल, पण आपण त्याच्यावरती सुनावणी घेऊया. आणि त्यांनी ऑर्डर काढली आणि सुट्टीच्या दिवसातलं जे बेंच आहे ते बेंच दीपांकर दत्ता, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि सतीश मिश्रा यांच्या पुढे आज सुनावणी झाली. पण ज्या पद्धतीने न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी ही सुनावणी लावली त्यावेळचा सुप्रीम कोर्टाचा अप्रोच आणि आज जी सुनावणी एक तासभर झाली त्या सुनावणीपूर्वी एक दोन दिवस आधी एक ॲफिडेव्हिट फाईल केलं चीफ इलेक्शन कमिशनरच्या वतीने की आम्ही जी मागणी होत आहे की सतरा सी हा फॉर्म जो प्रिसाइडिंग ऑफिसर पुढे कॅन्डिडेट म्हणजे उमेदवाराचे प्रतिनिधी आणि प्रिसाइडिंग ऑफिसर यांच्या सह्या होतात, एकूण मतदान किती झालं, त्याच्यामध्ये किती यादीमध्ये नाव होते, त्यातले स्त्री किती, पुरुष किती, आणि मतदान संपल्या संपल्या जेव्हा ते बंद होतं, सील होतं आणि कोणते ईव्हीएमचे नंबर्स आहेत मशीनचे, हे सगळं त्यात नोंद असते. तर ही नोंद असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सने आपल्या अर्जामध्ये असं म्हटलं की ही जी तुमची नोंद आहे ही फार महत्वाची आहे, ती तुम्ही आपल्या वेबसाईटवरती अपलोड करा. आणि ती अपलोड करताना तुम्हाला वेबसाईटवरती अपलोड करायला एखाद वेळेस अठ्ठेचाळीस तास लागू शकतात. ही साधी सरळ कायदेशीर मागणी होती, पण ती मागणी ॲफिडेव्हिट करून इलेक्शन कमिशन सांगितलं की ही मागणी आम्ही अपलोड करू शकत नाही. आणि त्यामुळे कालपासूनच प्रचंड मोठी टीका इलेक्शन कमिशनच्या एकूणच या सगळ्या व्यवहारावरती होत आहे. म्हणजे लोक संशय व्यक्त करतात, इलेक्शन निष्पक्ष होतील का, इलेक्शन निष्पक्ष होत नाहीत, हे अनेक मुद्द्यांवरून स्पष्ट होत आहे. मुद्दा नंबर एक की पंतप्रधान आणि होम मिनिस्टर हे हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान किंवा कोणतेही मुद्दे सोडूनच ते चर्चा करतायत. मग भन्नाट असे भ्रष्टाचाराचे आरोप काँग्रेसवरती करायचे आणि असं म्हणायचं की अदानी आणि अंबानी हे टेम्पो भरभरून कॅश राहुल गांधींकडे पाठवतात. मग असं असेल तर इलेक्शन कमिशन हे हस्तक्षेप का करू नये? हिंदू मुस्लिमच्या प्रश्नांवरती खरं तर या देशाच्या पंतप्रधानावरती गुन्हा नोंदवायला पाहिजे, पण नाही, इलेक्शन कमिशन हे बीजेपीच्या अध्यक्षांना आणि काँग्रेसच्या अध्यक्षांना एकाच वेळेस पत्र पाठवतं आणि त्याच्यावरती पडदा टाकतं. अंबानीच्या प्रश्नावरती कॅश भरभरून नेण्यावरती तक्रार नाहीच. त्यामुळे इलेक्शन कमिशन हे लेव्हल प्लेइंग फील्ड पाळतच नाही, किंबहुना या देशाच्या सरकारच्या हातातलं एक बाहुलं म्हणून काम करते. इतकं लोक उघड उघड म्हणजे बघतायत. आणि संशय इथेच येतो की असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सने जो अर्ज केला, एक कोटी नऊ लाख लोक हे तुमच्या वेबसाईटवरती तुम्ही अपलोड केलेल्या आकड्यामध्ये वाढलेले दिसत आहेत. हे कसे वाढले? सतरा सी मध्ये जो आकडा आहे त्याच्या पलीकडे जाऊन हे आकडे कसे वाढू शकतात? हा एक अत्यंत मूलभूत असा प्रश्न असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्सने उपस्थित केल्यानंतर खरं तर ही इलेक्शन कमिशनची जबाबदारी आहे, पण इलेक्शन कमिशन आपली कुठलीच जबाबदारी पार पडत नाही. ते सरकारचा एक पक्ष आणि विपक्ष असे दोन पक्ष असतील तर दोघांना लेवल प्लेइंग फील्ड देणं याच्याऐवजी ते सरकारच्याच पक्षाची एक बाजू लावून धरतात. आणि आज जेव्हा सुप्रीम कोर्टात हिअरिंग झालं, न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्या बेंचने आदेश दिल्यानंतर सतरा तारखेला आज त्याची सुनावणी झाली, ते एक तासभर दोघांचं ऐकून घेतल्यानंतर निर्णय काय झाला की इलेक्शन कमिशनला आपलं काम करू द्यावं, ते आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि आम्ही ही सुनावणी घेऊ जुलैमध्ये, कारण आता त्यांनी त्यांचं काम करू द्यावं अशा तऱ्हेचं वर्तन, अशा तऱ्हेची ऑर्डर त्या बेंचने काढलेली आहे. आणि त्यामुळे इलेक्शन कमिशन निष्पक्ष नाही हे जे अनेक व्यवहारात दिसून आलेलं आहे आतापर्यंत पाच राऊंड्समध्ये, त्याचा सहावा राऊंड उद्या आहे, सातवा राऊंड एक जूनला आहे आणि चार जूनला मतपेट्या उघडतील आणि रिझल्ट बाहेर येईल.
जरी आज अशी परिस्थिती असली की जेवढे ओपिनियन पोल आत्ता आलेले आहेत, तर चौथ्या राऊंड नंतर, पाचव्या राऊंड नंतर असं सगळीकडे स्पष्ट दिसतंय की भारतीय जनता पक्ष प्रणित एनडीए ला दोनशे बहात्तर जागा राखणं कठीण आहे, ही एक बाजू. दुसऱ्या बाजूने इंडिया अलायन्स वेगाने त्याचे जे सर्व जे कॉन्स्टिट्युएंट्स आहेत, मग ते अखिलेश यादव असतील, ते टीएमसी असेल, ते आरजेडी असेल, ते उद्धव ठाकरे असतील, ते डीएमके असतील, ते एनसीपी शरद पवार असतील आणि काँग्रेस स्वतः, सर्वत्र मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपी कडून जागा हिसकावत आहेत. विशेष करून अनपेक्षितरित्या उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये, आसाममध्ये आणि होय हरियाणा आणि पंजाबमध्ये सुद्धा या पद्धतीने जे ओपिनियन पोल येतात त्यानंतर होम मिनिस्टर आणि पंतप्रधान यांची वक्तव्य ही भन्नाट आणि भयानक आहेत. आणि त्यामुळे हा जो हस्तक्षेप आहे, हा हस्तक्षेप त्यांचा जो गोदी मीडिया आहे, म्हणजे माध्यमं जी आहेत, मग ती प्रिंट असतील नाही तर चॅनल्स असतील, या ठिकाणी फक्त एक्सेप्ट झी झी मीडिया बाकी सगळा मीडिया हा एकतर्फी व्यवहार करताना दिसतो. हा खोटा प्रचार मोठा करून सांगतात असंही चित्र आहे. इकॉनॉमिक टाइम्स तीन तीन पानाची मुलाखत देतात आणि त्यात मुलाखतीत तद्दन खोटा प्रचार या देशाचे प्राईम मिनिस्टर करतात. या देशाचे प्राईम मिनिस्टरांनी काय बोलावं आणि काय बोलू नये हा तर त्यांचा व्यक्तिगत प्रश्न नाहीये. इलेक्शनच्या ह्या टप्प्यामध्ये आज त्यांनी निश्चितपणे हजार चुका केलेल्या आहेत, कारण ते त्यांच्या विकसित भारत या प्रश्नावरती बोलले असते तर काहीतरी संयुक्तिक झालं असतं, पण त्यातला एकही मुद्दा न मांडता, कारण मोदीची गॅरंटी हा विषय संपलेला आहे. राम नामावरती किंवा रामाच्या मंदिरावरती मतं मिळणं अशक्य आहे. त्यामुळे हिंदू मुसलमान करणं आणि सातत्याने खोटे आरोप करत विरोधकांना त्यांच्यावरती खोटे आरोप करत असतानाच ते सिद्ध करण्याची जबाबदारी सुद्धा त्यांची नाही आहे. आणि विरोधकांना चक्क ईडी आणि सीबीआय वापरून त्यांनी दोन मुख्यमंत्र्यांना आता जेलमध्ये पाठवले. त्यातले अरविंद केजरीवाल आता सुटल्यानंतर त्यांच्या आई वडिलांना सुद्धा आता चौकशीसाठी बोलवण्यात येतं असं अरविंद केजरीवाल काल एका दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बोललेत. आणि त्यामुळे अरविंद केजरीवालची धास्ती घेणं, तेजस्वी यादवची धास्ती घेणं, राहुल गांधीची तर त्यांनी धास्ती घेतलेलीच आहे, आणि त्याचबरोबर अखिलेश यादव, उद्धव ठाकरे, शरद पवार यांची त्यांनी धास्ती एवढी घेतली आहे की सातत्याने ते बरळल्यासारखं बोलतायत. आणि बरळल्यासारखं असं का म्हणायचं, तर त्यांनी आत्ता व्यक्त केलंय की नैसर्गिकरित्या म्हणजे बायोलॉजिकल जन्म हा माझा झालेला नाहीये.
बायोलॉजिकल जन्म म्हणजे सर्व माणसं हे नैसर्गिकरित्या जन्म होण्याची एक प्रक्रिया ती आहे. त्याच्या पलीकडे जाऊन ते सांगतात की मी देवाचा दूत म्हणूनच आलोय, देवानेच मला निर्माण केलेलं आहे. या तऱ्हेची वाक्य, त्यांची वक्तव्य ही पुन्हा पुन्हा येत आहेत. आणि मी बायोलॉजिकल नाहीये, मला देवानेच पाठवलेलं आहे, मीच देव आहे, असे एका बाजूला ते म्हणत असताना त्यांचे संबित पात्रा नावाचे एक भक्त, स्टार प्रचारक आणि स्वतः एका निवडणुकीत उभे आहेत पुरीमधून, ते म्हणतात जगन्नाथपुरीचा जो सर्वात मोठा देव विष्णूचा अवतार म्हणतात त्यांना, पण ते सुद्धा मोदींचे भक्त आहेत. या तऱ्हेची मोदी भक्ती कोणीही करो, स्वतः त्यांनी स्वतःला विष्णूचा अवतार म्हणून घेऊ, पण आपल्याला माहितीये की चार सर्व माणसांसारखंच त्यांनाही दोन डोळे, दोन कान, दोन पाय, दोन हात आहेत, पण बुद्धीचा वापर करताना ते सर्वसामान्य माणसांच्या पलीकडे जाऊन विकृत पद्धतीने मांडणी करतायत. दुर्दैवाने याच पद्धतीने अमित शाह सुद्धा वागतायत. आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय जेव्हा ईसीच्या बाबतीमध्ये हा येतो, म्हणजे इलेक्शन कमिशनच्या बाबतीमध्ये, तर Supreme Court सुद्धा आज त्यांच्या दबावाखाली आलाय का? कारण त्यांच्या दबावाखाली इलेक्शन कमिशन पहिल्या दिवसापासून आहे. कारण इलेक्शन कमिशनची नेमणूकच मुळात हा इलेक्शन कमिशन कधी त्यांनी इलेक्शन कमिशनमध्ये कामच केलेलं नाहीये आणि त्यांचे दोनही जे असिस्टंट्स आहेत त्यांची नेमणूक आता आजही सुप्रीम कोर्टाच्या अधीन आहे. त्यामुळे संपूर्ण इलेक्शन कमिशन हे संशयाच्या भोवऱ्यात आहे, त्यांची कार्यपद्धती संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि Supreme Court सांगतं त्यांना त्यांचं काम पूर्ण करू द्या, मग आपण जुलैमध्ये येऊ. आणि म्हणून जे सरकार भाजपचं आता मार्केटमध्ये पंच्याहत्तर सेन्सेक्स कशा तऱ्हेने वाढवला जातोय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा दोन पूर्णांक दहा लाख कोटी एवढा सरप्लस जादा न मागता सरकारला ते देतात, वास्तविक कायद्यान्वये तो नाही द्यायचा अशा वेळेस ते दिलं जातं आणि तेही इलेक्शनच्या प्रक्रियेत. त्याकरता तीस जून पर्यंत होणारं त्यांचं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं जे बोर्ड मिटिंग असते किंवा त्यांचं बॅलन्स शीट असतं ते त्यांनी आत्ता बॅलन्स शीट केलं दोन दिवसापूर्वी आणि पैसे पण देऊ केले. या तऱ्हेचं Supreme Court असो किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो किंवा सेबी असो किंवा I R D असो किंवा एकूण स्वायत्त संस्था असो, याचं मॅनिप्युलेशन करणं, ते दबावात आणणं, याचबरोबर ती पार्लमेंटच्या भोवती सीआरपीएफची नवीन टीम आपले होम मिनिस्टर निर्माण करतायत. या ज्या गोष्टी आहेत या इलेक्शनचे शेवटचे दोन टप्पे असताना जनतेच्या मनात संशय निर्माण करणारे आहेत. अजून एकशे पंधरा ठिकाणी मतदान व्हायचंय. उद्या सत्तावन्न ठिकाणी मतदान होणार आहे, ज्यात दिल्लीचे सात आहेत, उत्तर प्रदेशमध्ये पंधरा आहेत आणि बिहार आणि बंगालमध्ये पण आहे. पण मुद्दा असा की या सत्तावन्न ठिकाणी जी चुरशीची लढाई होईल ती झालीच पाहिजे. पण त्या ठिकाणी इलेक्शन कमिशनने आकडेवारी जी द्यायची ती सतरा सी मधला फॉर्म का नाही घेणार? सतरा सी फॉर्म कोणी आणला? हा इलेक्शन कमिशनच्या एकूण नियमावलीचा एक मॅन्डेटरी भाग आहे. तो जेव्हा एखाद्या बूथवरती पोलिंग होतं त्या बूथवरती जे रेकॉर्ड्स असतात ते रेकॉर्ड अपलोड करा, हे जेव्हा प्रशांत भूषण किंवा एडीआर सांगते त्यात काय चुकीचं आहे? ही सगळी जनभावना आहे. ही खरं तर कायदेशीर मागणी आहे जी खरं म्हणजे मंजूर करणं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती सगळं असताना, त्यांच्या हातात असताना जो प्रश्न बॉन्डच्या संदर्भात होता, इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भात होता, सुप्रीम कोर्टाने असं स्पष्टपणे सांगितलं होतं, हा डेटा तुमच्याकडे डिजिटल बँकिंग तुमचा आहे, हा डेटा तुमच्याकडे आहे, तो तुम्ही चोवीस तासात आणा. हीच खरी अपेक्षा होती सुप्रीम कोर्टाकडून आज इलेक्शन कमिशनला सांगायची की सतरा सी फॉर्म हा रेडी असतो, त्यात आकडे ताजे असतात आणि ते सगळ्यांच्या सह्याने सील्ड असतं. अशा वेळेस ते अपलोड करायला तुम्हाला अठ्ठेचाळीस तास कमी पडतात का? त्यांनी ऑर्डरच खरं काढायला पाहिजे होती, पण दुर्दैवाने ती ऑर्डर काढलेली नाहीये. स्टेट बँक ऑफ इंडियाला ज्या पद्धतीने त्यांनी चोवीस तासात वेबसाईटवरती संपूर्ण तपशील टाकायला लावला, त्याच्याऐवजी या ठिकाणी असं चित्र दिसतं की नाही, सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनला तुम्ही तुमचं काम करा आणि जुलैमध्ये आपण या केसची सुनावणी करू. अरे चार जूनला जर पूर्ण निकाल लागणार असेल आणि तो निकाल लागत असताना संपूर्ण इलेक्शन प्रक्रियेचाच निकाल इलेक्शन कमिशन एकतर्फी लावण्याचा प्रकार करत असेल, हे कसं झालं बघा की इलेक्शन म्हणजे आपण इलेक्शन हे एका क्रिकेटच्या भाषेत बोलूया. क्रिकेटमध्ये दोन टीम असतात, इथे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष अशी दोन टीम आहेत. परंतु सत्ताधारी पक्षाच्या बाजूने मुख्य अंपायर आणि दुसरा एक अंपायर असतो आणि आपल्याला माहिती आहे हल्ली खेळामध्ये एक कॉम्प्युटर हा सुद्धा अंपायर असतो, त्यामुळे तीन तीन अंपायर असतात. पण तीन तीन अंपायरला घेऊन जर या देशातले पंतप्रधान आणि होम मिनिस्टर म्हणजे भारतीय जनता पक्ष हा जर विरोधकांशी ईसीला घेऊन मुकाबला करत असेल तर हा ईसी हा याची स्वायत्तता ही घटनेने दिलेली आहे, पण ती स्वायत्तता आज एकाच टीमच्या बाजूने जर काम करताना दिसली तर संशय येणं स्वाभाविक आहे. आतापर्यंत जे झालेल्या जे काही ओपिनियन पोल आहेत त्या ओपिनियन पोलमधून भाजप सरकार पडतंय किंबहुना दोनशे आणि दोनशे दहाच्या पलीकडे ते जात नाहीये. मी व्यक्तिशः एकशे ऐंशी एकशे नव्वद पर्यंत हे अनालिसिस केलेलं आहे, परंतु घटकाभर हेही आपण गृहीत धरलं पाहिजे. दोनशे दोनशे बहात्तर जेवढी संख्या लागते सरकार बनवायला, पण एवढी संख्या त्यांची मिळू शकत नाहीत. किंबहुना आत्ताच इंडिया आघाडीचा अलायन्सचा आकडा हा दोनशे बहात्तर ओलांडून गेलेला आहे. हे जर अंतर्गत रिपोर्ट या देशाच्या सरकारकडे वेगवेगळ्या पद्धतीने आले असतील तर इलेक्शन कमिशनला आत्ता दबाव आणून आणि दुर्दैवाने सुप्रीम कोर्टावरती सुद्धा दबाव आणणं वेकेशन बेंच पुढे हे लोकांच्या मनात जर आलं तर लोकांना दोष देता येणार नाही. लोकांनी मतदान केलंय का काय इलेक्शन कमिशन सांगितलं मतदान करा, आणि होय मागच्या वेळेस तर एवढं मतदान झालं तेवढंच मतदान आत्ताही होतंय, जोरदारपणे मतदान होतंय, पण इलेक्शन कमिशन हे पक्षपाती पद्धतीने वागतायत आणि आता सुप्रीम कोर्टाचा निकाल हा सुद्धा त्यांच्या पक्षपातीपणावरती अटकाव लावण्याच्या ऐवजी त्या पक्षपातीपणावरती डोळे झाकून Supreme Court बसलंय. आणि म्हणून या देशामध्ये उद्याचं मतदान होय लोक मतदान करतील, पुन्हा एक तारखेला पण मतदान करतील, पण मधल्या काळात आणखीन काय अचाट आणि अजब वेगळं किंवा भीतीदायक काही घडू शकतं का अशा शंका लोकांच्या मनात येते. आणि म्हणून हा व्हिडिओ आज सुप्रीम कोर्टाने काही तासांपूर्वी जो निर्णय केला त्या निर्णयातून जे पुन्हा एकदा लोकांच्या मनात शंका निर्माण होत आहेत त्याविषयी हा खुलासा आहे. भारतीय जनता पक्षाचं सरकार नॉर्मल कोर्समध्ये चार जूनला येऊच शकत नाही असे सध्याचे सगळे आकडे आणि अंदाज आणि अहवाल सांगतात. त्यामुळे सरकारच्या वतीने ईसी आता जोरदारपणे बॅटिंग करू लागलाय की काय अशी शंका यायला आणखीन मोठा वाव निर्माण झालेला आहे असं या ठिकाणी खेदाने म्हणावंच लागतं. धन्यवाद, इथेच थांबतो.